तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता सकाळ सकाळची वेळ आहे, अजून काय माझी आंघोळ झालेली नाही आणि आज आहे धपाटी. धपाटी ही आपला एक जुना पदार्थ आहे धपाटं. आणि धपाटं केलं की माणसं पोट भरून जेवणार, एक मनाला शांती मिळणार धपाटं खाल्ल्यावर. कुठं जायचं म्हणलं देवाला, प्रत्येकजण आपापल्या देवाला जातं, कुलदैवताला जातं, कुलदेवीला जातं किंवा शेजारच्या एक ग्रामदैवत असू द्या किंवा मग आजूबाजूची समजा एखादी देवी असू द्या, तिथं जर जायचं म्हणलं तर धपाटी करणार माणसं, त्याच्याबरोबर थोडंसं चटणी किंवा खरडा, दही ही ठरलेलं असायचं. आणि हे नुसतं विचार जरी केला तरी मन असं तृप्त होऊन जातं आहे मित्रांनो, माझं तर होतं आहे. तर धपाटा आहे आज, सतीश चालला शाळेमध्ये, तर त्याला धपाटं बनवलं आहे आज. चला घ्या खाऊन मस्त पैकी.
लगेच.
मग
काय करता एवढं लवकर सकाळी?
सकाळ सकाळ जरा गेलतो वाडीला, काम होतं, आलो माघारी.
बर, वाडीला जाऊन आला का?
हो, ते स्वेटरही घालून दिसत नाही.
होय, लय लवकर आला.
तुझं काय आज कुणीकडे दौरा आहे?
तिकडे चाललोय सापटणे. यायचं काय?
नाही, तो हाजुरी कमी देतोय लगा.
आज गुत्त देतो आज हेच काय ठरवून घ्या.
गुत नाही, तू गुत घेतल्यावर आम्हाला गुत कसं मिळणार हो?
हा, तुम्हाला गुत्तच द्यायचं ठरवून. एवढं एवढं काम आहे.
सांग, दिवसभरासाठी किती देणार?
नाही नाही, तुमचं तुम्ही,
आता दिवसभरासाठी काम करतो, गुतच असतं, किती किती देणार?
तुम्हाला काम दाखवतो की येतं का नाही बघावं लागेल की. तुम्ही नुसतं दिवसभर येऊन बसाल म्हणसाल दिवस झाला माझा.
काम काम केल्याशिवाय कोणीतरी पैसे देईल का लागा?
हे आमचं काम तुम्हाला येतंय का?
अरे आम्ही हाताखाली हातोडी छनी द्यायला, ग्राइंडर द्यायला, चिकटपट्ट्या लावायला आम्ही आहे की, ते जमत नाही बे.
आम्हाला येतंय लावाय ती.
सरळ मला येऊ नका कामाला,
येऊ नका तुम्ही आमच्याकडे, ते काय परवडत नाही आम्हाला.
अवघड आहे रे देवा.
आमचं काम आम्हाला जे येणार तुम्ही काय होय. हं?
असू द्या असू द्या, कुठेतरी मिळेल आम्हाला कामधंदा.
तुम्हाला लय काम आहे.
काम आहे
चला नेतो नाही तर
काय ना, जायचं आणि यायचं, फुकटच्या भाकरी करणं घेऊन यायचं. तुम्ही काय पैसे देणार आहे काय जावा आम्हाला?
देतो देतो की. मग काल होय, नाश्ता केला, आता चाललोयच कामावर.
झालं जेवण पाणी?
आज जरा आहे थोडं यायचं माघारायचं, आमोशा असल्यामुळे जरा होतं.
आमुष आहे काय?
हाय आमोशा आज.
बर बर बर.
मग काय मला संतोष.
संतोष काय म्हणतोय बाबा?
साहेब लोक आले काय?
हा.
आले, बसा बसा.
अरे साहेबांनो,
अरे आता उतरले उतरले, त्यांना राग आला.
बसायचं उन्हाला चांगला आरामात आणलंय की आता तुम्हाला.
खुर्ची लागते बसाय ह्यांना. चला गायींना आता बांधू आणि आज काहीतरी काम करू.
काय नाही माझ्या हातात.
इथं बघा मस्तपैकी आपलं किती सुंदर. तर मंडळी आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मशीन जोडायची, मळणी यंत्र.
मी पाणी पिऊन येते एकदा.
आणि बरं या मला बी आण का पाणी. आणि आपण ते तुरी गोळा केलेल्या आहेत का ते करून घ्यायचं आहे. आणि एक ठिकाभर मका आहे आपल्याला खाली सापडलेली आहे. खाली सापडली म्हणजे काय झालं तर मका आपली खालची पाण्यात नव्हती का, त्याचं आपण कणसं मोडून घेतली. एक ठिकाभर कणसं निघले ती तिने सोलून ठेवले ती, ते बी मशीनीत टाकायची. त्याची काय निघाल ते निघाल, मका आपल्याला मकाच्या भाकरी बिकरी खायला होईल चांगली. मग काय चालू आहे पांडू, काय म्हणतो? हां अरे मनी कुठे? हा मनी तिकडे वर बसली मशीनीवर, डॉन तिकडं आहे. गायींची जागा बदलून आलोय, अजून एकदा आलं का नाही पोटच भरले म्हणून समजायचं त्यांचं. आणि गहू आपला चांगला दिसायला लागलाय, मस्त दिसायला लागला गहू. झालं, 5 मिनिटात आपण चालू करू. तेवढं राह तुरी एका बाजूला टाकलेले आहे. किती होत्या? 2-4 पाहिल्या तेवढं
दोन चार पाहिले बी होते ते का नाही ते काय माहिती, पण अर्धा अर्धा दिवस गेला नुसता ट्रॅक्टर मशीन चालू करायलाच.
का होते की नाही होत. ती हे बसलेलं निघाला त्याच्यामुळे उशीर झाला आपल्याला.
आपलं रोटरचं सॉफ्ट आहे का हे असं जोडायचा रोटरला, ती न्यायला एकदा बसला की निघतच नाही. तर काहीतरी घोटाळा झालाय. मागच्या वेळेस बी तसंच झालं आहे का नाही?
करायचं चालू, बापूला बोलवायचं आहे थोडं
हां करू की. ती येत आहे का नाही काय माहिती.
थोडं 5 मिनिटं.
तिथं पांडू आलाय करू लागायला.
पांडूला काय जमतंय का?
पांडू ती ही पडला अंगावर, ती काढा की आधी पलीकडं. मी बी धरला
बंद कर, बंद कर जरा कॅमेरा. नामा इकडे बघा, ट्रॅक्टरवर नामा ट्रॅक्टर कसं चालू करायचा?
आपल्या. हां
तुम्ही जर मध्ये मध्ये आला या ट्रॅक्टरमध्ये मशीनीमध्ये जर घुसला अचानक तर खिमा होऊन गेल खिमा. जावा घरी.
मग तसंच केलं त्यांनी, ट्रॅक्टरमध्येच घुसली होती मग.
हा घरी जा माझ बाळ, जा जा घरी जावा. चला
का इथं इथं मनी बी आहे, नुसतं नामाच नाही.
म्हणे या, चल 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 म्हणे, जावा घरी, जावा जावा घरी जावा, चला.
बोलवा तिला, कळतं बरं का ह्यांना बोलवल्यावर. तशी नाही ती जाते, सोडून यावं लागेल त्यांना, त्यांना सोडून यावं लागेल.
हा नाही काय ना, मशीन वाजली की मशीनीकडे येणार नाही त्यांना, सोडवारण जावारण हे पोत लाव लाव काय पिशवी.
<laughs> गेली. हा लावा लावा, लावायला चांगली. गेली गेली पलीकडे गेली जरा. आणि आपल्या ह्या दुसऱ्या लिंबुनीच्या झाडाला ना लई दिवसातनं पहिल्यांदा फळ बघायला भेटायला लागले. ती झुमका कसा लागलाय बघा, कमी प्रमाणात आहे, तिथं पण आहे.
इथे एकच आहे. आणि पहिली एवढी झालीच फळ. आणि त्याच्या अगोदरच कुठे गेलं? इथं दिसलं ना की काय हा हा का इथं दिसलं का लिंबू?
ए, करू का चालू?
12 महिने फळ लागणार ही लिंबूनीचं झाड आहे, पण आपल्या रानाला काही लिंबू व्यवस्थित येतच नाही ते टायमाला. आता त्या झाडाचे सगळे पिकून गेले ती, आणि ह्या झाडाला आता लागले ते उन्हाळ्यात.
बस कर, तू बंद कर. तूर झाली आपली आणि म्हणलं मका करून घ्यावी. मग मका आणली ही ना ही, आणि आम्ही 2-4 कणसं टाकली तर सगळी उडूनच गेली, कारण की त्याला वर पत्रा असतो असा आडवा, ते काढून टाकला होता आपण तूर टाकायसाठी, तर ते सगळंच उडून गेलं.
तुरीमुळं.
म्हणलं तर राहू दे, सगळंच उडून जाईल, आपल्या हाताने सोलू किती काय पत्रा बसवा आणि हिन त्याला लय टाईम बी जाणार होणार नाही. तिथं मन नाराज झालं.
आता तुमच्याकडं काम करून घेणं अपेक्षित मला तर
नाही
शक्यच नाही, तुम्ही एवढं सोलून द्याचाल म्हणून.
काय मी सोलल्यावर.
बघू आता आपण, ध्यानात ठेवा सगळेजण.
होय होय होय, हळू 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 एक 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 एका एका क्षणाला एक एक दाणा, एका एका क्षणाला एक एक दाणा बाजूला पडेल असा.
रोज एक एक म्हणलं की वरीस एक वरीस एक वर्ष लागेल मग एक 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 आणि सोलाल तुम्हाला.
बरं राहू दे मशीन आता इथंच. ही मांजर बघा मशीनीत कशी घुसली. चला मग आता गाय गाय आणतो आता.
चला की तुरी न्यावी लागेल की,
तुरी घेऊन जाऊ की आता. चला, दिवस गेला मावळून, गायना आणावं लागेल की आता.
आणू की ती एक पिशवी आणू की तेवढी, नाहीतर खरू काय ठेवायच्या नाही त्या.
कुठली? हां मका, ते मका गायींना बांधलं. इकडे येऊन कापून कापून काढते का कसं करते का?
कापून काढलंय.
बर पाहिलं काय काय. चला गायींना टाकून देऊ आता एवढं.
झालं का?
हा
झालं का थोडं?
झालं की त्यांना त्यांचं बास व्हावं. आता मगाशी ना एक खरुताई पळत आली की घरापुढनं, तिला माहीतच नाही आपला नामा तिथं बसला होता, आणि बरोबर नामाच्या पुढंच गेली. मोठी होती, चपळ होती लय, पळून गेली, नामाला सापडलीच नाही. नामा त्याच्या मागं पळत होता.
त्यानंच हे माझ्यापाशी काय नाही बाबा आता इथं.
लय बी आलं ग पालकाला.
पालकाला बी आलं आले.
बरं चालते, यायचं टाकून गाय ना.
हा येऊ की, चला.
दिवस गेला मावळून आता.
ती तेवढं झाड काढू काय मग?
थोडीशी लाली मग कुठली मोहरीची नाही ना, काढून टाक, तडक त्याला शेंगा परत.
बघा की वाळलं की अहो. मग आता ह्या टायमाला काढलेलं ते उलायचं नाही
ना. आता काय पीक वाळून गेल्यावर त्याचं काय नसतं, वल्ल पीक फक्त दिवस मावळवर काढून का. ठीक आहे, वाळून गेलं का?
वाळून गेलं बघा की लगेच वाळलं.
हां सादळ ते. ही थोडेसे हिरवे आहेत एकीकडं, पण ते बी वाळून जातील शेंगा.
नाही पिवळे पडले पण कुठंतरी थोडे आहे ते आपण वाया जातं मग झाड.
पिवळं पडलं ना टाक कापून. आणि खरं मोहरीचं पीक घ्यायला पाहिजे आपण सुद्धा.
लावायची काय आपल्याला आता इथं मोहरीच?
इथं नाही नाही, काय दुसरीकडे करू.
का हो? दोन चार वळी ह्या.
करू ना, भाजीपाला आपल्याला लागतंय की.
इकडे इकडेच म्हणलं हो मी.
हं.
येते घरी ठेवून.
बरं या. ती गटोडं न्यायचे.
आले की लगेच.
ये माघारी. तर मंडळी, रात्रीच्या वाजलेत आता जवळजवळ 9 आणि स्वयंपाक तयार झाला आहे आपला. आज भाजीमध्ये भाजी केली काजूची भाजी.
नाही, भेंडीची आमटी.
मग भेंडीची आमटी. आणि ती मला दिसलं होतं की का ते टाकले त्याच्यात?
टाकल्यात दोन चार काजू.
बरं असू द्या, तरी पण मी त्याला काजूचीच भाजी म्हणणार. चांगली भाजी आहे भेंडीची भाजी. भेंडी फ्राय म्हणायचं का?
नाही नाही, आमटी आहे आमटी.
आमटी. पण ह्याच्या आधी पण तिने बनवली होती, एक नंबर झाली होती. काय होतं, लोक नावं ठेवतात म्हणून असे काय काय माझ्या तोंडाला पाणी सुटलंय तुम्हाला खरं सांगतो मी. पण ती दाखवू नाही शकत, काय काय लोकांना पटत नाही काय काय. पण तुम्हाला मी खरं एक सांगू का, आता जर तुम्ही बघायला गेला यूट्यूबवर तुम्हाला बरंच दिसेल, बऱ्याच रेसिपी दिसतील, बऱ्याच रेसिपी. पहिल्या होत्या का हो एवढ्या रेसिपी? पहिल्या नव्हत्या ना. पहिली भाजी भाकरी आणि जी जुनं पारंपरिक रेसिपी होत्या, धपाटं कुठं काय म्हणजे अशा ज्या तेच असायच्या. आता माणसाने ना तुम्हाला सांगतो सगळं मिसळून टाकलं, सगळी भेळ मिसळ करून टाकली आणि सगळ्या आपल्या आरोग्याची वाट लावून टाकली. तुम्हाला सांगतो, खरं खरं सांगतो, आता आम्ही सुद्धा दाखवल्यात भाज्या बरं का, नाही असं नाही, लोकांना आवडते तो. बरं आता आम्ही काय मांसाहारी नाही, तुम्हाला खरं खरं सांगतो, मांसाहारीची रेसिपी जर टाकले ना व्ह्यूज एवढे येतात ना, एवढे येतात ना व्ह्यूज, बघा तुम्ही. मग आम्ही करायचं काय, शाकाहारी रेसिपी सगळ्या दाखवल्या, पण त्याच्यामध्ये सुद्धा आयुर्वेदाला काय काय रेसिपी मान्य नाही. तर जसं की तुम्ही पनीरची भाजी खाताय, ही आहारामध्ये विरुद्ध आहार आहे, चालत नाही ते. त्या विषयावर मला लय बोलायचं नाही, लोक तुम्ही बोर होऊन जाताल, कंटाळून जाताल. आजची भाजी मस्त आहे. एक टमाटर मागा मला सापडलं, ते टमाटर मी आणलं आहे भाकरीबरोबर तोंडी लावायला. तिथं अजून भाकरी चालू आहे, त्या कुत्र्यांना भाकरी करायची चालू आहे तिथं. ती झालं की आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहे.
बसा बसा, तुम्हाला भूक लागली.
नाही ना, जेवायला बसू की सगळेजण, सगळेजण जेवायला बसले कसं जरा बरं वाटतं.